नोकरीच्या अमिषाने नव्वद जणांची फसवणूक आरोपी श्रीवर्धनमधून अटकेत धुळे जिल्ह्यातील आरोग्य विभागात कंत्राटी पद्धतीने नोकरी लावण्याचं अमिष दाखवत तब्बल नव्वद जणांची एक कोटी चाळीस लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या फरार आरोपीला अखेर नाशिक उनी शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथील समुद्रकिनारी असलेल्या एका रिसॉर्टमधून अटक केली वैभव विजय पोळ असे या अटकेत आलेल्या आरोपीचं नाव आहे सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल कुणाच्या अनुषंगाने नाशिक कुणे शाखेचे अधिकारी त्यांचा शोध घेत होते फिर्यादी कुणाल बदाने यांनी दिलेल्या तक्रारीनुसार साक्री तालुक्यातील जवळच्या ओळखीतील सुमारे नव्वद जणांना पोळ याने आरोग्य खात्यात नोकरी लावण्याचा आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात पैसे उकळले मात्र कोणालाही नोकरी दिली नाही आणि पैसेही परत मिळाले नाहीत या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोळ फरार झाला होता गुंडाविरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना पूल याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय कांगुर्डे राजेश राठोड आणि कल्पेश जाधव यांच्या पथकासोबत रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन गाठले येथे विविध हॉटेल्स लॉज होमेस्टे आणि रिसॉर्टमध्ये शोध मोहीम राबवण्यात आली अखेर पोळ हा एका रिसॉर्ट मध्ये मजा करत असताना पोलिसांच्या जाळ्यात अडकला त्याला ताब्यात घेऊन नाशिकला आणण्यात आला आहे या कारवाईमुळे मोठ्या प्रमाणावर फसवणूक झालेल्या नागरिकांना थोडा दिलासा मिळाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत अधिकृत सूत्रानुसार अशी माहिती मिळाली की कविता बदानी यांच्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टीम कार्यरत असून लवकरच त्यांना देखील अटक होण्याची शक्यता आहे मी आयरेस मी सागर राहणार तिसगाव तालुका देवळा जिल्हा नाशिक मी कविता बदाने यांना सरकारी नोकरीसाठी ऐंशी हजार रुपये दिले होते दे। त्यांना कॉल करतो ते कॉलही उचलत नाही ब्लॉकलिस्टमध्ये नंबर नंबर ब्लॉकलिस्टमध्ये टाकला आहे आणि पैसेही वापस करत नाही अशा प्रकारे यांनी आमची फसवणूक केली आहे हे मृणाल संतोष शार्दूल राहणार कुसुंबा धुळे जिल्हा ही कविता बदाने नगर इथे राहणार सद्गुरू पार्क बिल्डिंगमध्ये त्यांना नोकरीसाठी पैसे दिलेले ते बाई आता कॉलही उचलत नाही तिच्या नवऱ्याने तिचा नवरा प्रशांत बदाने निमोन चांदवड तालुक्यात इथं प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे त्याने आणि कविता बदान या दोघांनी नंबर ब्लॉक करून ठेवलेले कॉल उचलत नाही मेसेजलाही रिप्लाय देत नाही मी पैसेही परत करायचं नाव घेत नाही आणि कामाची ऑर्डरही देत नाही दे दे। ते आरोग्य विभागात नोकरी लावून देणार म्हणून त्यांनी पैसे घेतले आमच्याकडून मी टोटल तीन जणांचे मिळून मी मि टोटल दोन हजार दोन लाख नव्वद हजार रुपये दिलेले एक वाल ही उसलत नहीं। आनी ही मी कॉल करतोय कॉलही उचलत नाही आणि आता दोन चार आधी नंबरही ब्लॉक करून ठेवला नमस्कार माझं नाव हरीश सुभाष देसले राहणार साकरी धुळे जिल्हा मी काही कारणास्तव नाशिकला आल्यास त्या कारणास्तव मला इथं साकरीमध्ये नाशिकमध्ये आल्यानंतर थोडंसं माहिती मिळाली होती की बाबा असं असं काम होत आहेत कॉन्ट्रॅक्टच्या जागा आहेत याच्यासाठी मी आलो होतो तर माझं दोन हजार बावीसपासून हे प्रकरण चालू होतं तर माझी अक्षरशः फसवणूक झालेली इथं नाशिक जिल्ह्यात तर कविता भदाने म्हणून एक मॅडम आहे तिने माझी फसवणूक केलेली आहे माझ्याकडे कॅन्डिडेट द्या मी तुम्हाला नोकरी लावून देते थोडे पैशांची पण मागणी केली किती पैशांची मागणी केली होती दीड लाख दोन लाख आरोग्यसेवक सुरक्षा रक्षक डाटा ऑपरेटर असे पद भरून देते हे असं सांगण्यात आलं होतं मला माझ्याकडनं माझे बावीस कॅन्डिडेट होते बावीस कॅन्डिडेटांकडनं टोटल माझे पस्तीस लाख रुपये दिलेले जी आर वगैरे काढण्यात आला होता जी आर होता एक आला होता माझ्याकडे फेक तो पण जी आर फेक निघाला आहे पुरी पाठवला हो होता तुम्हाला जी कविता बदानेने आता हे याच्या आधीच म्हणून मला प्रूफ म्हणून एक चेक पाठवला आहे पुरी पाठवला हो हो कविता बदानेने दिलाय आणि आता टोटल किती कॅंडिडेट तुमचे माझे बावीस कॅंडिडेट आहेत त्याच्यात नंदुरबार जिल्ह्याचा एक धुळे जिल्ह्यातले बाकीचे आहेत जळगाव जिल्ह्यातला एक आहे एक माझा स्वतः शालक आहे मी स्वतः या कॅन्डिडेट म्हणून आहे हो सहा कॅन्डिडेटांचा एक त्यांनी पण माझ्याकडे आणून दिले होते तर त्यांनीच फोन केला होता आता म्हणजे सगळं टोटल तुमच्याकडे बावीस कॅन्डिडेट हो हो बावीस कॅन्डिडेटी दोन हजार बावीस पासून चालले जात हो आम्हाला तद्दन फसवण्यात आलेलं आहे की आमचं का, काम करून देऊ हे करून देऊ वारंवार फोन उचलला नाही नंतर आमच्याशी एकदम उगच ऑफिसला ये, येणं ऑफिसला कुलूप राहतं तिचा बावीस कॅन्डिडेटून किती पैसे घेण्यात आले टोटल सर्व कॅन्डिडेटांकडनं टोटल पस्तीस लाख रुपये घेतलेले माझ्याकडनं मी पेमेंट कसं केलं बाकी ऑनलाईन केलंय बाकी कॅश केलेलं आहे ऑनलाईन केलेलं आहे सोळा लाख रुपये बाकीचं कॅश केलेलं आहे ह्या कविता बघा संपर्क कसा झाला कविता बधानेचा संपर्क असा आहे की ती साखळी तालुक्यात आली होती की बा अशा अशा जागा आहेत पहिले काम तिने डाटा ऑपरेटरचे करून दिले होते सुरक्षा रक्षकचे काही कॅन्डिडेट पण लावून दिले होते त्यानंतर बो अजून या जागा निघाल्या आहेत तुम्हाला कॅन्डिडेट आणून द्या की मी तुम्हाला याच्या थ्रू तुम्हाला पण मी नोकरी लावून देते असं सांगण्यात आलं होतं कुठल्या ठिकाणी पंचवटी हॉटेलच्या बाजूला तिचं ऑफिसला तुळजाभवानी मंदिराजवळ नाही आता शिफ्टिंग केलं तिने हो ध्रुवनगर मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर गंगापूर रोडला मी त्यांच्याशी संपर्क साधला मी वारंवार फोन लावतो पण फोन उचलत नाही दहा पंधरा दिवसापासून तर तिला एक पोस्टाची ऑर्डर देण्यात आली ती ही फेक होती ती जेव्हा जॉईनिंगला गेली तेव्हा पूर्ण त्या वाल्याने सांगितलं कोणी पाठवलं म्हणे नीती आयोग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच दिसत पोस्टाच आहे तुम्ही परत मागणी केली मागितलं मी म्हटलं कोणाचंच काम करू नको पैसे रिटर्न दे ती सांगते कि वरून पैसे येतील आम्ही पण वरी ट्रान्झॅक्शन केलेलं आहे ते आल्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे देऊ असं अगोदर त्यांनी काही धुळ्या जिल्ह्यात लावलेलं आहे ठीक आहे ट्रान्झॅक्शनचे सर्व ऑनलाईन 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 माध्यमातून मी पेमेंट केलेलं आहे काही फोन पे केलं आहे ट्रान्झॅक्शन नाही अजून काही कंप्लेंट केली नाही आम्हाला फक्त आश्वासन देण्यात येते आहे किंवा होऊन जाईल किंवा पैसे परत मिळतील एवढंच सांगण्यात येत आहे म्हणून आम्ही थांबलो होतो आतापर्यंत आपली भूमिका काय जर मग आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही पोलीस स्टेशन कारवाई करणार नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक